बसमधून अवैध गुटख्याची वाहतूक करणाऱ्यांवर स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. चौदा लाख एक्केचाळीस हजार सहाशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेने पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर येथील रज्जाक अजीजभाई लाखाणी याला ताब्यात घेतले आहे. त्याच्यावर अवैध गुटख्याची वाहतूक करण्याचा आरोप आहे आणि त्याच्याकडून एकूण चौदा लाख एक्केचाळीस हजार सहाशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना गुप्त बातमीदारांमार्फत बातमी मिळाली होती की एक व्यक्ती गुजरात राज्यातील सुरत येथून महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला अवैध गुटखा घेऊन येत आहे आणि तो गुटखा बेकायदेशीररित्या विक्रीसाठी नवापूरकडे आणत आहे. माहिती मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पथक तातडीने कारवाईसाठी रवाना झाले. मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलीस पथकाने राष्ट्रीय महामार्ग त्रेपन्न वरील नवापूर सीमाजवळ एक हॉटेल समोर सापळा रचला. मध्यरात्रीच्या सुमारास एक G S R T C bus Songad गावाकडून नवापूरकडे येताना दिसली. बस क्रमांक जी जे अठरा झेड टी शून्य नऊ पासष्ट असलेली ही बस गोध्रा शिर्डी मार्गे जात होती. पोलीस पथकाने बस थांबवली आणि तपासणी केली. तपासणी दरम्यान बसमध्ये नऊ पांढऱ्या रंगाच्या गोण्या सापडल्या. गोण्यांचा तपास घेतला असता त्यात महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा, तंबाखू इत्यादी सामग्री मिळून आली. पोलिसांनी बस चालक सुरेश दलसिंग भारिया आणि वाहक दिनेशभाई छगनभाई भारिया यांना विचारणा केली तेव्हा त्यांनी गुटखा या गोण्यांमध्ये असलेला माल रज्जाक लाखाणी यांचा असल्याचे सांगितले. त्यानंतर पोलिसांनी रज्जाकभाई अजिजभाई लाखाणी यास ताब्यात घेतले. त्याने आपले पूर्ण नाव रज्जाक अजिजभाई लाखाणी असल्याचे सांगितले. रज्जाक लाखाणी हे नवापूर येथील लाखाणी पार्कचा रहिवासी आहे. पोलिसांनी तपास केले असता त्याचे कब्जातील नऊ गोण्यांमध्ये एकूण चौदा लाख एक्केचाळीस हजार सहाशे चाळीस रुपये किमतीचा गुटखा सापडलाय. सदर प्रकरणी रज्जाक लाखाणी, बस चालक सुरेश दलसिंग भारिया आणि बस वाहक दिनेशभाई छगनभाई भारिया यांच्या विरोधात नवापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हे गुन्हे भारतीय दंडसंहिता दोन हजार तेवीसच्या कलम एकशे तेवीस, दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर तसेच अन्न सुरक्षा आणि मानके अधिनियम दोन हजार सहाच्या कलम सव्वीस दोन I V आणि तीस दोन ए अन्वये दाखल करण्यात आले आहेत. सदरची कारवाई नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्ता आणि अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील आणि त्यांच्या पथकाने केली आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.